Audio Jungle.
Doctor Babasaheb Ambedkar यांच्या पुतळ्यापुढील संविधान शिल्प विटंबना प्रकरणी राष्ट्रीय कलाल गौड तेलंग समाज युवा संघर्ष समितीच्या वतीने आज नांदेड जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना एक निवेदन देण्यात आले आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
हा सर, आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे, काय मागणी होती?
नमस्कार, जय भीम. मी सुनील प्रभाकर अनंतवार, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय कलाल गोड तेलंग समाज युवा संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ असणारं भारतीय संविधानाचं प्रतिकृती याची एका समाजकंटकाने अ, विटंबना केलेली आहे आणि या निषेधात आम्ही इथे अ, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. या घटनेचा आम्ही इथं जाहीर निषेध केला असून अ, राष्ट्रीय कलाल गोड तेलंग समाज संघर्षाच्या वतीनं व नवयुवक जयंतीचे अ, युवक सर्वांनी मिळून अ, या समाजकंटकांना कठोरच्या कठोर अ, कठोर शासन करण्यात यावं व या मागचा सूत्रधार कोण आहे त्याचा लवकरात लवकर तपास करून संविधानात ज- जे प्रेमी आहेत त्यांना न्याय देण्यात यावं, या संदर्भात आम्ही हे निवेदन देण्यात आलेलं आहे.